राज्य सरकारनं लाडक्या बहिणींच्या वार्षिक उत्पन्नाची पडताळणी सुरू केली आहे. सरकारनं लाभार्थी महिलांच्या कुटुंबाची माहिती इन्कम टॅक्स विभागाकडून मागवली आहे. इन्कम टॅक्सकडील माहितीवरून 2.5 लाखांपेक्षा जास्त उत्पन्न असलेल्या लाडक्या बहिणींची संख्या 50 लाखांहून अधिक असू शकते. यामुळे एकंदरीत 50 लाखांहून अधिक बहिणी या योजनेसाठी अपात्र ठरणार आहेत. ग्राफिक्सच्या माध्यमातून आपण जाणून घेतोय, स्वतःच्या नावावर किंवा कुटुंबाकडे चारचाकी वाहन असलेल्या महिलांची पडताळणी केली जाणार आहे. संजय गांधी निराधार योजनेसह अन्य दुसऱ्या वैयक्तिक शासकीय योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांचाही समावेश यामध्ये असेल. सरकारी कर्मचारी आणि इन्कम टॅक्स भरणाऱ्या महिला देखील यामध्ये समाविष्ट आहेत. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपये असलेल्या लाभार्थी महिला देखील यामध्ये आहेत.